लायन्स ग्रुप का वो खौफनाक मंजर. याच खेळाने आम्ही एक एक मित्र एकत्र येत गेलो, मात्र वाढत्या जबाबदारीने आणखी खेळता खेळता थांबून गेलो. खेळ थांबला याचं काही नाही रे, खेळ थांबला याचं काही नाही रे, पण माझे मित्र कुठे हरवले हे मला माहित नाही रे. खेळ खेळणा जरी सुटला, खेळ खेळणा जरी सुटला, पण माझा मित्र का हरवला? जबाबदारीचा सोंग करतेस, अबे जबाबदारीचा सोंग करतेस का पैशाचा ढोंग करतेस? अरे बोलत पण नाही मित्रा, मग जिगरी असल्याचा ढोंग करतेस? अबे जिगरी जिगरी म्हणून मले चुतिया बनवलास, अबे जिगरी जिगरी म्हणून मले चुतिया बनवलास आणि आयुष्याच्या अर्ध्या वाटेवर मला एकटा सोडून गेलास. मित्राची आठवण म्हणून काय ठेवू रे, मित्राची आठवण म्हणून काय ठेवू रे, आपण त्या जिंकलेल्या ट्रॉफ्या, जंगलेल्या ट्रॉफ्या की तू प्रत्येक मॅच मध्ये खेचलेला षटकार रे. मित्रा कुणाकडे तरी व्यक्त व्हावासा वाटला, मित्रा कुणाकडे तरी व्यक्त व्हावासा वाटला. अरे मित्रा खरं सांगू तुला, लिहिता लिहिताच मला रडू सुटला. भावांनो, ही वास्तविकता आहे. खरंच तुमचे असे काही मित्र असतील तर त्यांना हे व्हिडिओ नक्कीच शेअर करा. आणि तुम्हाला हे जर कविता आणि हे रील्स जर तुम्हाला आवडली असेल तर आमच्या इन्स्टा पेजला फॉलो करा करा. धन्यवाद. तुमचं प्रेम असंच सातत्याने राहू द्या. जय शिवराय.